तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Washim जिल्ह्याच्या मंगरुळपीर तालुक्यात येत असलेल्या गोगरी येथील ऋषिकेश पवार या शेतकऱ्याला कृषी अधिकारी सचिन कांबळे यांनी मारहाण केल्याची धक्कादायक घटना नुकतीच उघडकीस आली आहे.
हो. तो संजू फोन नाही, काही नाही, रजेवर आहे म्हणून समजलं. त्याचा फोन बंद आहे. मी या अमोल टल्ले लावला, तो तो आला नाही, तो रजेवर आहे बहुतेक. तो रजेवर आहे बहुतेक म्हणजे तुला त्याला पक्क माहीत आहे, पण तो सांगत नाही. अरे बरं, रजेवर जायचा अधिकार जसा तुम्हाला आता कार्यालय प्रमुखाला विचारलं पाहिजे ना की बाबा रजेवर जायचं. नाही नाही, आपल्याकडे पेंडिंग नाही आहे. यायचं गेलं रे काय तक्रार. मी 100% सांगतो, मला कन्फर्म करायचं. सांगा, तुमचा नंबर सांगा.
यायचे गेलेले आहेत.
थांबा मॅडम. थांबा मॅडम. तुमचा नंबर सांगा, मोबाईल नंबर.
87880176.
878801
76.
76 46. मला माहित आहे मॅडम, आपल्या पातळीवर एकही बिल नाही.
बिल नाहीच येतात.
कधी गेलं, काय गेलं ते पाहा लागेल. ते कसं असते, तुमचे जे पैसे आहे सामुग्रीचे, खतं, औषधं, कलम, म्हणजे मजुरीच्या व्यतिरिक्त जी काही रक्कम आहे त्याला सामग्रीची रक्कम म्हणतात कुशलची. आणि मजुरी तेवढी अकुशल. अकुशलचे पैसे मस्टर आम्ही टाकतो. कुशलचा FDO generate करून नागपूरला जाते आणि नागपूरहून ते पैसे कधी येते ते आम्हाला माहीत पडत नाही. थेट तुमच्या खात्यात येतात ते पैसे. पण आम्ही आमच्या लेवलवर पेंडिंग ठेवत नाही. आम्हाला ते तेवढ्या कालावधीत तुम्हाला पैसे द्यावेच लागतात 3 वर्षात. आता हे तुमचं शेवटचं वर्ष आहे, मार्च महिन्यात कदाचित मार्च महिन्यात तुमची फळबाग संपून जाईल आणि तुमचे पैसे सगळे संपले पाहिजे.
तेच ना सगळे मग संपले पाहिजे. हो.
नाही तर शिशा करून तुम्ही बंद करून टाकसान, त्याला त्या योजनेचा लाभ नाही भेटेल.
हो, तुम्ही सायलेंट राहा. तुमच्या शेतात बोला तुम्ही. हा.
अरे
सायलेंट. बंद कर, बंद करतो, बंद करतो. शूटिंग वाल्या.
दांगडो काऊन करायला लागले फालतू शहाणपणा ते फालतू.
दुसऱ्याच्या वावरात काऊन दांगडा करायला लागला तू?
अरे माय वावर, माय गावातले व्यक्ती आहेत ना, तुम्हाला मारायचा
गावातले व्यक्ती आहे म्हणजे?
तू चाल दे, चाल दे, तू बोल. बंद कर.
मारू
त्या दोघांचा मोबाईल देत नाही.
बोलायला अधिकार आहे
तुम्ही तुमच्या वावर काय करायचं इथे दांगडो करायचं नाही अजिबात.
तुला बोलायचा अधिकार आहे का रे?
थांबा ना.
हराम करा. शेतकऱ्याला बोलू द्या. तुला का ढेकळांनी आळो करून टाकील.
ए, दीपक. ते बंद कर.
हराम करा.
घेऊन घे, सोड.
6 महिने जमानत होणार
दिलं पण.
जमानत होणार नाही 6 महिने. माधर चोदा शूटिंग वाल्याच्या पोटच्या हराम दाद्या, तो कोणाला नादी लागला रे?
सर, सर, राहू द्या, शांत.
थांब, थांब एक मिनिट.
आम्ही बाहेर जातो.
शेतकऱ्याला सरळ बोलायला लागला आणि त्याला काय उलट बोललो मी?
बाहेर तू बाहेर.
गरज आहे रे याची. बोलू देऊ नाही लागला तू त्या शेतकऱ्याला.
तुझी एक मिनिट देतो मी, डील करतो.
हा?
थांब ना तू आगाऊपणा. मी काय म्हणतो, इथे काय इथे शांत नको करू.
हो, स्वस्त का?
पण मी काय मोबाईल द्या ना.
हो, देतो.
मोबाईल मोबाईल तर
द्या बाहेर.
काय गरज आहे तुमच्या वावरात यायला शूटिंग काढायची?
मी बाहेर मोबाईल
एक मिनिट देतो मी.
मोबाईल तर
अरे आपण त्या शेतकऱ्याला सरळ बोलायला लागलो, फादर फादर करायला लागला म्हणतात नाही, तू गांडू समजायला लागला रे आम्हाला.
थांब ना एक मिनिट. देतो, देतो मी, देतो मी. मामा मामा.
लागला नाही का? शूटिंग काढते.
मा मोबाईल.
प्रश्न विचारते.
तुमचं काहीच नाही ना.
बाकीचे सगळे डिलीट करसाल तुम्ही.
कोणी काही डिलीट करत नाही, काही करत नाही आम्हाला. आम्ही काय गांडू नाही, घाबरणारे नाही.
या घटनेचा व्हिडिओ समाज माध्यमांवर प्रचंड व्हायरल झाल्यानंतर राज्यभरातील शेतकऱ्यांकडून संतप्त प्रतिक्रिया उमटत आहे. दरम्यान या घटनेच्या निषेधार्थ 15 जानेवारी रोजी संतप्त शेतकऱ्यांनी वाशिम जिल्हाधिकाऱ्यावर धडक मोर्चा काढून संबंधित अधिकाऱ्याच्या निलंबनाची मागणी केली आहे. कृषी अधिकारी यांना निलंबित करा या मागणीसह शेतकऱ्याचा मोठा आक्रोश. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे दामोअण्णा इंगोले यांच्या पुढाकाराने शेतकऱ्याला न्याय मिळवून देण्याकरिता सर्व शेतकरी एकवटले होते. आज 15 जानेवारी रोजी शेतकरी मोठ्या संख्येने जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकले. मंगरुळपीर येथील कृषी अधिकारी सचिन कांबळे यांनी फळबाग शेतकरी ऋषिकेश पवार यांना गोगरी येथे फळबाग पिकाची पाहणी करण्याकरिता आले असता कृषी अधिकारी सचिन कांबळे यांनी ऋषिकेश पवार यांना मारहाण केली. ऋषिकेश पवार यांनी 4 महिन्यांपासून रखडलेल्या फळबाग मस्टरचे पैसे मिळण्याकरिता तक्रार नोंदवली होती. त्या तक्रारीचा मनात राग धरून कृषी अधिकारी सचिन कांबळे यांनी ऋषिकेश पवार यांना मारहाण केल्याने सर्वच स्तरातून या घटनेबाबत निषेध व्यक्त करण्यात येत आहे. दरम्यान या घटनेच्या निषेधार्थ वाशिम जिल्हाधिकारी कार्यालयावर काढलेल्या मोर्चामध्ये मंगरुळपीर तालुका परिसरातील हजारो शेतकरी बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. MCN news मराठीकरिता गणेश बोथे पाटील, वाशिम.
दादा, काय घटना घडली होती आणि कशा संदर्भात आज तुम्ही इथं आले?
मागील 4 महिन्यापासून फळबागचे मस्टर निघाले नव्हते. खेरडा, गोगरी, फिरंगी या 4 गावातले. त्यासाठी मी जिल्हा कृषी अधिकारी यांच्या कार्यालयात निवेदन दिलं होतं. पहिले तालुक्यावर संपर्क साधला, पण त्यांना काही आवडवावडीची उत्तरं दिली. त्यामुळे मी जिल्हा कृषी कार्यालयात त्याचं निवेदन दिलं. त्याच्या बातम्या विविध वृत्तपत्रात आल्या. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी तालुक्याची टीम, तालुका कृषी अधिकारी सचिन कांबळे, कृषी सहाय्यक सुर्वे मॅडम आणि ते मंडळ अधिकारी आणि त्यांची टीम, पूर्ण टीम इथं गोगरी गावामध्ये आले. ते त्या तक्रारीचे हे पाहण्यासाठी, फळबाग पाहण्यासाठी ते त्या माझ्या बाजूच्या शेतामध्ये गेले. तिथं ते पाहत होते. मला रोजगार सेवकांचा आणि त्याचा कॉल आला की तुमच्या शेतात जायचं आहे, इथून तुम्ही इथं या. मी तिथं गेलो. मी तिथं व्हिडिओ शूटिंग काढत होतो. व्हिडिओ शूटिंग काढत असताना ते शेतकऱ्याला आणि आम्हाला सांगत होते असं, मार्चमध्ये तुमच्या याला तिसरं वर्ष होणार आहे आणि तुमचं हे बंद होणार योजना. मी म्हटलं सर शिशी करसान आणि शेतकऱ्याला लाभ भेटणार नाही. बस त्या व्हिडिओमध्ये सर्व काही दिसते. मी शिशी करसान म्हटलं, तिथे म्हणे हरामखोरा तू कोण बोलणारा, माजला का तू? आणि डायरेक्ट त्या व्हिडिओमध्ये दिसतात मला ढेकून मारला आणि अंगावर आले, लेटरनी मारलं त्याच्या पाचच्या डायरीनी. त्याच्यानंतर माझा मोबाईल खाली पडला. त्यानंतर त्यांनी पायातला बूट काढला आणि बुटाने मारहाण केली. हरामखोरा, तुला जिंदगीतून पिटून टाकीन, तुला मारून टाकीन आणि तुझ्यावर खोट्या केसेस करीन, शासकीय कामात हे केलं असं तसं खूप धमक्या दिल्या. आणि त्याच्यानंतर मी माझी एवढी मी संविधानाच्या यानं चालणारा व्यक्ती होतो. मी त्या व्हिडिओमध्ये सर्व काही दिसते. मी संविधानाला मानणारा व्यक्ती आहो. ते मी त्यांना एक शब्द बी बोललो नाही. त्या व्हिडिओमध्ये दिसते माझ्या आईवर घाणघाण शिव्या दिल्या तरी बी मी काहीच त्यांना बोललो नाही. त्यांनी मला मारलं तरी बी मी हात उजारला नाही त्यांच्यावर सुद्धा. मी प्रेमाने तिथे निघून आलो आणि पोलीस स्टेशनला गेलो, पण त्यांनी त्या कृषी सहाय्यक मॅडमला समोर घातलं आणि कृषी सहाय्यक मॅडम आणि ते माझ्यावर खोटे गुन्हे दाखल करतो म्हणत होते. मला धरलं, हे केलं, ते केलं, माझ्यावरच खोटे गुन्हे दाखल करतील म्हणून मला पुरेपूर दबाव आला. आणि माझ्या मागं वडील नसल्यामुळे, माझे वडील 3 वर्षापूर्वी अटॅकनं वारले. आई आणि मी घरी राहतो. आई माझी बीपीची पेशंट आहे. आई 52 वर्षाची आहे. मी घरी नसताना आई एकटी राहते. मी कुठं काम करतो, कामाला असतो, बाहेर मजुरी करतो. मी रात्रीचं एकटं गाडीनं येतो. मला धमकी दिल्यामुळे मी एवढं प्रेशरच्या याच्यामध्ये होतो, मला मारून टाकीन लोकच्या जर धमक्या येत असतील तर मी म्हटलं बा मी त्या याच्यातून मी काही रिपोर्ट करत नाही. त्या विभागामार्फत त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे.
बरं, आता तुम्ही रिपोर्ट मागे घेतला होता, तर मग आता पुन्हा कंटिन्यू करणार आहे का? तक्रार करणार आहे का? काय करणार?
त्याच्यावर गुन्हे दाखल करायचे.
पोलिसात तक्रार देणार तुम्ही? मारहाणीचे गुन्हे दाखल. पोलिसात तक्रार देणार?
हो, मारहाणीचे गुन्हे त्याच्यावर दाखल.
काम करू द्या, मागं द्या जरा. बातम्या करायला तुम्ही थोडं मागवा त्याला.
सेन्सिटिव्ह विषयावर मी आपलं लगेच नाही बोलू शकत. तुम्हालाही बहीण आहे, आई आहे, सगळ्यांना, आणि मी पण तुमची बहीण आहे. दोन्ही गोष्टीने विचार करेन आणि मी जे पटकन जे सोल्युशन आहे ते मी आपल्याला करून देते.
माझ्यावर जर खोटे गुन्हे दाखल जर झाले,
पहिली मागणी मान्य आहे ना? प्रस्ताव यांनी पाठवला आम्हाला, प्रस्तावाची कॉपी इश्यू करा. आम्ही जेडीए पशी जातो, तुमच्या जॉईंट डायरेक्टर पशी जातो उद्या सकाळी.
जॉईंट डायरेक्टर कडे पण मी
अहो, कृषी मंत्र्याकडे जाऊ, पालकमंत्री येतो मॅडम आपला. घ्या एकदा त्याला, द्या तुमचा प्रस्तावाची कॉपी दिलेली आहे. कागद द्या आम्हाला. कृषी मंत्री, पालकमंत्री 26 तारखेला लागेल साहेब. त्याला काय मरायचं काय? 26 तारखेला झेंडा फडकू देणार नाही.
आम्ही तर तिथं मारला असं त्यांना.
हे अयोग्यच आहे.
मॅडम, माझा संयम पहा त्याच्यात किती. मला एवढं मारलं, मी संविधानाच्या भाषेने चालणारा माणूस होतो म्हणून मी त्यांना शिवीगाळ केली नाही. मी कोणता हात उतरला नाही. मी काहीच त्यांना आवड भाषा बोलून
आता कुठे आहे मॅडम? मॅडम, एक मिनिट, एक मिनिट विचारतो. आज ड्युटीवर आहे का? आज ड्युटीवर आहे का?
माहिती काढा.
नाही, नाही, 2 मिनिटं थांबा.
माहिती काढा,
त्याच्यावर तुम्ही काय कारवाई करणार आहात? ही झाली तुमची बाजू.
कारवाई काय केली?
त्याच्यावर तुमची काय कारवाई होणार?
कारवाई काय झाली?
त्याच्यावर कारवाई काय होणार?
एका शेतकऱ्याला मारल्याच्या नंतर तो आज
मॅडम, हे लोकांना सांगते की मी
न्याय शेतकऱ्याला मिळणार आहे का?
कृषी विभागाची कारवाई काय झाली? त्याच्यावर निलंबन, बाकीचं फौजदारी ते तर करण्याचा अधिकार तुमच्याकडे, निलंबन तुम्ही करणार नाही आणि तो तिसऱ्यांदा निलंबित आहे.
निलंबित आहे.
तो काय निलंबित नाही.
पाहू शकता, एवढी गलिच्छ भाषा त्या अधिकाऱ्याची.
वाचून सांगा, वाचून सांगा,
वाचून सांगा सर.
तालुका कृषी अधिकारी मंगरुळपीर, तालुका जिल्हा, सॉरी, मंगरुळपीर, जिल्हा वाशिम याने मौजे गोगरी, तालुका मंगरुळपीर, जिल्हा वाशिम येथे शेतकऱ्याला केलेल्या मारहाणीच्या विरोधात कठोर शासकीय कारवाई करण्याबाबत ऋषिकेश भिवाजी पवार याचा पूर्ण ऍड्रेस दिलेला आहे, नाव दिलेलं आहे संदर्भात त्याच्या, एवढा त्याचा विषय कठोर कारवाई करण्याबाबत. आता तुम्ही याच्यावर मला सांगा, फौजदारी कारवाई तुमचा विभाग काय करणार याचं उत्तर उत्तर द्या ताई, काय
ऐका, म्हणून मी बोलत आहे ना.
ते भडकवता तो आम्हाला.
तुम्ही तुमचा मुद्दा मांडताय तर मॅडमला बोलू द्या.
भटकावा लागला ना साहेब. कारवाई मला माहिती म्हणजे करणार गेला म्हणून वांदा झाला हो.
मॅडमला बोलू द्या.
ते करतायत ना त्या. बोला, आमच्या
त्यांच्यासाठी जे आहे ते ठाणेदार पोलीस स्टेशनमध्ये आपसी समझोताचा ह्या दोघांचा, ऋषिकेश पवार आणि तालुका कृषी अधिकारी यांचं पत्र आल्यामुळे आम्हाला त्यांच्या
ते मॅडम तिथं गेलत्या ना.
एक मिनिट थांबा, त्याचं उत्तर घ्यायचं आता मुद्द्यावर आले त्या 2 मिनिटं माणसं हाच मुद्दा आहे.
हा मुद्दा महत्वाचा आहे. 2 मिनिट थांबा, 2 मिनिट थांबा.
आता तुम्ही थांबा 2 मिनिटं. आता खाली बसा.
2 मिनिटं, 2 मिनिटं.
तुम्ही मुद्द्यावर आल्या. आता मुद्द्यावर आल्यात ना तुम्ही. आता मी तिथं नव्हतो.
खाली बसा रे. खाली बसा ना ते.
या पोराला- ए, खाली बसा रे. खाली बसा. खाली बसा रे. खाली बसा. खाली बसा, काय अडचण नाही. तुम्ही खाली बसा.